Third raid. पुन्हा एक 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटं. हो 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 हो, पहा वारंवार चढाई करतोय एक 2 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू
शपथ.
आकाशचा प्रांगणात. आणि ह्या साईडला असलेला सामना चालू, यशवंत खार वर्सेस.
चला, सामने सुरू ठेवायचे आहेत.
हे लक्ष ठेव रे.
कोणत्याही परिस्थितीत वेळ घालू नका, कारण आतापर्यंत आपण सेकंड राऊंड पासून पाहिलं की कुठल्या स्पीडला स्पर्धा सुरू आहे.
इकडे सुद्धा एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशवंत खारचा खेळाडू.
जाम डीप गेला.
हो, सुंदर प्रयत्न होता. 1 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशवंत खारच्या प्रांगणात.
तिसरा पुकार मैदान क्रमांक 1 साठी श्री गणेश आदाड अ वाघेश्वर रेडखुर्द मैदान क्रमांक 1 साठी तिसरा पुकार आपल्याला.
पुन्हा अजय मोरे.
हो.
किती नेला? ऐकलास कवर.
चला, मैदान क्रमांक 1 साठी फायनल कॉल, श्री गणेश आदाड अ वर्सेस वाघेश्वर रोड खुर्द. 1 मिनिटाची वेळ सुरू झालेली आहे दोन्ही संघांसाठी. क्वार्टर फायनलचा हा तिसरा सामना असेल. श्री गणेश आदाड अ, वाघेश्वर रोड खुर्द.
ग्राउंड क्रमांक 2 वर रोशन मडवी यांची भरदार चढाई. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. आणि मला वाटतं रोशन मडवी यांना पकड झालेला आहे. त्याला पुन्हा प्रत्युत्तर.
चला, मैदान क्रमांक 1 साठी श्री गणेश आदाड, वाघेश्वर रोड खुर्द. आपण मैदानाचा ताबा घ्यायचा. 1 मिनिटाची वेळ आपल्यासाठी सुरू झालेली आहे. मला वाटतं वाघेश्वर रोड खुर्द हा संघ मैदानावरती उपस्थित राहिलाय. श्री गणेश आदाड.
सुंदर पकड यशवंत संघाकडून. पुन्हा प्रत्युत्तर एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू खारआंबोलीच्या प्रांगणात.
आतमध्ये घुसतो.
चला, सामना सुरू करायचा आहे मैदान क्रमांक 1चा देखील.
17 नंबर गाडी.
दोन्ही संघ मैदानावरती उपस्थित आहेत.
दोन्ही साईडला लाईनमॅनचं काम चोख पाहायचं आहे. स्वयंसेवक. त्याला पुन्हा प्रत्युत्तर एक 5 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशवंतखारच्या प्रांगणात. हो हो, अति घाई संकटात नाही.
ए
त्याला पुन्हा प्रत्युत्तर रोशन मडवी.
कॉमेंट्री कोण करतोय रे? कॉमेंट्री कोण
ए लोन
हो,
करतोय?
पाडून घे, तू कशाला मरतेस? रेडर मरते.
सिंगल पॉइंट. त्याला पुन्हा प्रत्युत्तर 1 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशवंत खारच्या प्रांगणात.
काय झालं? खेळ
दक्ष पंच
शंकर झोप येईल ना.
आपली चोख कामगिरी पार पाडत आहेत.
लावला.
सुंदर रोशन मडवी यांची चढाई.
क्रॉस झाला डायरेक्ट.
कॅमेरा हालवतेस.
आणि त्याला पुन्हा प्रत्युत्तर.
अरे जाऊ दे बोनस बेक.
एक 5 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. सुंदर अशी चढाई. ग्राउंड क्रमांक हो सिंगल पॉइंट.
आता बोनस प्लस दिलं.
खारआंबोली वर्सेस यशवंत खार. 17 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. सत्यता आपल्यात असावी लागते, परंतु आपण अनेक मैदान गाजू शकता. खारआंबोली यशवंत खार. सुंदर पक्कड.
काय माहित नाही, नागोठणा ना.
चला ग्राउंड क्रमांक 1 वर 12 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू रोडच्या प्रांगणात काय करतोय आपल्या संघासाठी? एक भरदार उंचीचा असा हा खेळाडू. सनी रेड घेताना एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
आणि नुसत्या गिरट्या मारतो तो उचला ना.
चावडा सुटलेला. कव्हर परफेक्ट आली म्हणून भेटला टायमिंग मध्ये. पडली बोनस प्लस.
पुन्हा एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू यशवंतच्या प्रांगणात. कोणाकडे स्प्रे असेल तर द्या, कोणाकडे स्प्रे असेल तर द्या मित्रांनो. कोणाकडे असेल, ठेवलेला असेल तर द्या, सहकार्य करा. कोणाकडे असेल हा, धन्यवाद. रोड खुर्द वर्सेस नंबर जर्सी परिधान केलेला खेळ. हो हो, सुंदर टक्कर. ग्राउंड क्रमांक 1 वर आपल्याला पाहायला मिळते रोड खुर्द वर्सेस आदाड. पहा, 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. Single point. पुन्हा एक 7 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू सन्नी. रोड संघाकडून. रोड वर्सेस आदाड. हो हो,
त्या ग्राउंड मध्ये गेला.
हॅलो, ग्राउंड नंबर 1 वर शुभम मोरे, शुभम मोरे. तसेच ग्राउंड नंबर 2 वर यशवंत खारचा एक हा धुरंधर खेळाडू.
हादरतंय ग्राउंड.
शांत खेळी अशी. तर चला आपण 1 नंबर ग्राउंडवर बोलूया. श्री गणेश आदाड संघाचा 3 नंबर जर्सी प्रदान केला शुभम मोरे. चाल करून गेला एक रोहाच्या रोड खूप संघावर. त्यांना माहिती आहे आपल्याकडे काही गुणांची पिछाडी आहे, ती भरून काढण्याचा प्रयत्न करतो तो शुभम मोरे. आपल्या संघासाठी गुण कशा मिळवावा हे प्रयत्न आणि ते रिक्त असे प्रयत्न, त्याला प्रत्युत्तर म्हणून रोड संघाचा हाच तो मागील यशस्वी खेळाडू जो वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना माहित आहे की आपल्याकडं काही गुणांची लीड आहे, ते धोका पत्करण्यास तयार नाहीत.
अरे त्याला मारला, ए ह्याला मारला.
मला वाटतं टाइम आउट घेतला आहे तो. तसेच ग्राउंड नंबर 2 वर खानावली संघाचा मजबूत बांध्याचा हा खेळाडू वारंवार चढाई करतोय, आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. धावून रेड मारून पॉईंट मारायचा, बोनस मारायचा प्रयत्न त्याचे आणि दिसते ते आणि मला वाटतं त्यांनी बोनस मिळवला आहे. एक गुण आपल्या गुणपत्रिकेमध्ये नोंदवला आहे. तसेच 2 नंबर ग्राउंडवर रामा
मैदान क्रमांक 2 वर
आणि रित्या त्याला प्रत्युत्तर म्हणून यशवंत खाचा हा तो एक खेळाडू आपल्या संघासाठी खेळत आहे तो रोशन मडवीचा शांत खेळी त्याची, कोणताही धोका पत्करण्यास तयार नाहीत ते रोशन मडवी. दिसते असते परत त्याला प्रत्युत्तर म्हणून हा तो मागील यशस्वी खेळाडू ज्यांनी बोनस गुण मिळवला आहे तो यशस्वी खेळाडू बोनस मार्क असते परत ग्राउंड नंबर 1 वर सुयोग पाटील चाल करून गेलाय तो रोहा संघावर आपल्या संघाकडे आणि त्याला सुंदर अशी पकड. रोशन मडवी यांना सुंदर अशी पकड आली, त्याला प्रत्युत्तर म्हणते रिते रतीश आरकशी. त्यांना माहिती आहे आपल्याकडे काय गुणाची पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न करतोय तो रतीश आणि त्याला सुंदर अशी पकड.
तसेच झाली होती, त्याची झाली तशीच झाली.
ग्राउंड नंबर 1 वर टाइम आउट. आशिष मोरे वारंवार चढाई करतोय, आपल्या संघाचे धुळा आपल्या खांद्यावर घेऊन रेड मारतोय तो आशिष मोरे. आशिष मोरे हा एक धुरंधर खेळाडू आहे जो क्रिकेटमध्ये आपलं नाव लौकिक करतो, असा हा एक सुंदर खेळाडू आहे.
चला, मैदान क्रमांक 2 ला पुढील सामना चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस
रोशन मडवी वारंवार चढाई करून आपल्या संघाची धुरा खांद्यावर घेऊन
मैदान क्रमांक 2चा सामना हा संपुष्टात आहे. दोन्ही संघांनी पुढील सामन्यासाठी तयारीत राहायचं आहे. फायनल कॉल मिळाला की दोन्ही संघांनी क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना खेळण्यासाठी मैदान क्रमांक 2 वर यायचं आहे. मैदान क्रमांक 1 वर जो सामना सुरू आहे तो क्वार्टर फायनलचा तिसरा सामना सुरू आहे.
त्याला माहित आहे आपल्याकडे काही गुणांची पिछाडी आहे, ती भरून काढण्याचा प्रयत्न करतोय मनीष वाडकर. आपल्या संघाची धुरा खांद्यावर घेऊन रेड मारतोय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय आणि मला ते रित्याचं परत त्याला प्रत्युत्तर म्हणून आशिष हाच तो यशस्वी खेळाडू जो वारंवार चढाई करून आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
हात लावला काय पण?
आशिष.
हा.
ग्राउंड नंबर 1 वर पंचान
नाही, हात लागलेला नाही. हात लागलेला ना, त्याने खेचला लगेच, त्यानेच रायडरच खेचला लगेच.
प्रतीक वाडकर. त्याला माहित आहे आपल्याला पॉइंट आणि मला वाटते त्यांनी एक पॉइंट एक गुण आपल्या संघासाठी.